नमस्कार. जर तुम्ही कधी गणपतीपुळेला गेलात तर गणपतीपुळे मंदिरापासून अगदी 5च मिनिटाच्या अंतरावर प्राचीन कोकण हे एक ओपन एअर संग्रहालय आहे. याला नक्की भेट द्या. या संग्रहालयामध्ये 500 वर्षापूर्वी कोकणी माणसाचं ग्रामजीवन दाखवण्यात आलं आहे. त्याचबरोबर इथं तुम्हाला पाहायला मिळतात वन्य प्राणी, पशुपक्षी, सागवान, अंजनी, काजू, आंबा, काळी मिरी, कात असे वृक्ष. आणि या कोकणातील ग्रामजीवनात आपल्याला दिसतात तेथील देवदेवता, वीरगळ, पाणवठा, खोताचं घर, स्वयंपाकघर, माजघर, भजनी मंडळं, कुंभार, सुतार, लोहार, वाणी, तेली असे 12 बलुतेदारही हे सर्व पुतळ्यांच्या स्वरूपात तिथं मांडण्यात आलेलं आहे. लहानपणी पाहायचो ते दरवेशाचेच म्हणजे अस्वलाचे आणि गारुड्याचे खेळही इथं पाहायला मिळतात. अलीकडे आपल्याला ते कुठेच पाहायला मिळत नाहीत, कारण त्यावर बंदी आहे. मार्लेश्वर महादेव मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तुम्हाला इथे पाहायला मिळते. आपण मार्लेश्वर मंदिरच पाहत आहोत असा भास होतो. प्राचीन कोकण पाहण्यासाठी प्रति व्यक्ती 50 रुपये तिकीट आहे. इथे गाईडसुद्धा उपलब्ध आहे. तुमचा ग्रुप असेल तर गाईड तुम्हाला मिळून जातो, पण तुम्हाला जर सेपरेट गाईड हवा असेल तर 50 रुपये द्यावे लागतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही कॅमेऱ्यावर शूट करणार असाल तर त्याचे 50 रुपये तिकीट आहे. तुम्ही सर्वांनी आवर्जून पाहावं असं हे ठिकाण आहे. धन्यवाद.